बांगलादेश. मित्रांनो, पेटलाय बांगलादेश. कशासाठी? हिंदूंच्या जमिनी, हिंदूंची घरदारं फुकटात पाहिजेत यांना. सोळा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस, डायरेक्ट ॲक्शन डे. जिना यांचा आदेश आणि त्यावेळच्या कलकत्त्याच्या मुख्यमंत्र्याची त्यांना मिळालेली साथ आणि तो वीस पंचवीस लाखाचा नरसंहार आज त्याच्यापुढे जरी किरकोळ वाटत असली तरी ही बांगलादेशी घटना त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यासारखी नाहीये. या मुर्दाड लोकांनी एका गोशाळेवर हल्ला करून तिथल्या आपल्या गोधनावरती लोखंडी पाईपनी, काठ्यांनी त्या गरीब मूक जनावरांना इतकी मारहाण केली की ते शेकडो किलोचं जनावर हताश होऊन धारातीर्थी पडलं. या मुर्दाडांच्या चेहऱ्यावर इतकी क्रूरता दिसते त्या व्हिडिओमध्ये की रक्त खवळतं इथं बसून आणि वाटतं की यांना नक्की काय केलं पाहिजे आपण आता. नाही होणार तुम्हाला असं? असे व्हिडिओ बघितल्यावर सुद्धा तुमचं रक्त सळसळत नाही? अरे, इतक्याच अमानुषपणे तिथं हिंदूंची कत्तल चालू आहे. हिंदूंच्या स्त्रियावरती मुलाच्या समोर आईवर बलात्कार चालू आहे, भावाच्या समोर बहिणीवर बलात्कार चालू आहे, एका बापाच्या समोर त्याच्या लेकीवरती बलात्कार चालू आहेत आणि तरीही रक्त खवळत नाही आणि तरीही सरकार पण काही करू शकत नाही. फक्त पोकळ धमक्या देण्याच्या व्यतिरिक्त काहीही घडत नाहीये. याचा खेद वाटतो. आसामच्या त्या बाजूला सीमाचं कुंपण नाही घालतायत, कारण नदीपात्रातून सीमा गेलेली आहे. अशा ठिकाणाहून बोटीत बसून तिकडचे निर्दयी सैनिक येतात काय आणि आपल्या आपल्या सीमेच्या अंतर्गत चालू असलेल्या बांधकामावरती ते बांधकाम पाडून टाका वगैरे धमक्या देऊन परततात काय? तरीही आपण निद्रिस्त राहायचं. खूप क्रूरता असलेले हे चेहरे तुमच्या हिंदू वस्त्यांमध्ये घुसतायत. पन्नास पन्नास सत्तर सत्तर लोकांचा मॉब, तलवारी, लोखंडी पाईप, मोठमोठ्या काठ्या घेऊन जर तुमच्या घरावर हल्ला करून आला तर तिथला तो कर्ता पुरुष, एक दोघं पुरुष घरातले हताश होऊन जीव देण्याशिवाय, त्या तलवारींनी कापलं जाण्याशिवाय त्यांच्या हातात काहीही उरत नाही. मग अशा वेळेस त्यांना आपण सिक्युरिटी द्यायची किंवा नाही द्यायची? ते आपले कोणीच नाही आहेत का? त्यांना असंच वाऱ्यावर सोडायचं का? गोमाता जय गोमाता म्हणून आपण आक्रोश करायचा, अगदी पूजा करायची तिची, आणि त्यांची हत्या होताना आपण बघत बसायचं.
अरे कुठे आपण उत्तरं देऊ शकणार वरती गेल्यावर? जर आपण असेच शांत मुर्दाड पडून राहणार असू तर आपण उत्तर द्यायला बांधील आहोत वरती गेल्यावर, किंवा या जन्मानंतर जिथं कुठे जाल, जो कोणी देव विधाता तुम्हाला विचारेल तुम्ही काय केलं त्या अशा वेळेस, त्यावेळेस काय खजील होऊन माना खाली घालणार? पेटून नाही उठतायत आत्ताही आपल्याला. ठीक आहे, काही ठिकाणी आत्ता मी ऐकलंय संभाजी ब्रिगेड, बजरंग दल आपली स्वतःची सुरक्षा कशी करावी म्हणून तीन तीन चार चार दिवसाची शिबिरं आयोजित करतायत आणि वय वर्ष दहापासून वय वर्ष पस्तीसपर्यंत त्यांनी कोणालाही तिथे तीन चार दिवस शिबिरात अलाउड केलेलं आहे. अरे पण आता प्रशिक्षित असलेले किंवा नसलेले त्यांना मुर्दाड कसं नाही बनून राहायचं याचं पण प्रशिक्षण देवा दिलं पाहिजे. आपल्या धर्माची काय निष्ठा आहे, किती लोकांनी धर्मासाठी त्याग केला, त्या छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी आपल्या शरीराचे तुकडे तुकडे करून घेतले, त्या तुकड्यांचा आपण हे बघत बसून अपमान करत राहणार का? आयुष्यभर हे आपण नुसतंच बघ्यासारखं बघत राहणार का? जे लोक हे करतायत त्यांना तुम्ही जाब विचारणार किंवा त्यांना त्यांची अवस्था त्याच अमानवी प्रकारे आपण काही करू शकणार की नाही? त्या मूक गायीचा मरताना केलेला तिचा हंबरडा, तिचा आक्रोश हा आपल्या मनापर्यंत पोहोचतो, हे त्यांच्या मनापर्यंत पोहोचवणार की नाही? प्रश्न हा प्रत्येकाने आपल्या मनाला विचारायचा आहे. आणि काहीतरी एक जोरात उठाव करण्यासाठी मूक निदर्शनं चालली आहेत, कलेक्टरकडे निवेदनं चालली आहेत, सर्व काही ठीक आहे, पण याच्यातून सरकारवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात दबाव आणता आला पाहिजे की Bangladesh action should be started immediately. जे काही रोहिंग्या बांगलादेशी तुमच्या भारतात आहेत त्याचा सर्वे सर्वप्रथम हाती घ्या, भले कितीही संस्थांना ते काम आत्ता अलॉट करा आणि ताबडतोब इथले बांगलादेशी तिकडे गेले पाहिजेत. आणि मग ज्याप्रमाणे पाकिस्तानची फाळणी झाली त्याप्रमाणे तिकडचा हिंदू जर इकडे येण्यास तयार असेल स्वेच्छेने तर त्यांना इकडं आणणं फार गरजेचं आहे. त्यांना वाचवायचं असेल, त्यांचा जीव वाचवायचा असेल तर त्यांना इकडं आणणं क्रमप्राप्त आहे. परंतु इथल्यांना बाहेर हकलून देणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण ती संख्या आहे साडेपाच कोटी ते सात कोटी. पासपोर्ट मिळतो त्यांना, घर बांधायची परवानगी मिळते रोहिंग्याला आपल्या या महाराष्ट्रात, पुण्यासारख्या शहरात. आणि मग अशा आपल्या तीस बत्तीस जिल्ह्यामध्ये हेच चालू आहे, हाच हैदोस चालू आहे. आणि demography of every district is changed now. ती पहिल्यांदा संपवलीच पाहिजे. ज्वलंत प्रश्न बांगलादेशमध्ये चालू असलेला अत्याचार तो ताबडतोब सत्वर थांबला पाहिजे.
जर आमची काही अशी दलं तिथे जाऊन हमला करायला तयार असतील तर Indian Army should support them. Border Security Force यांनी ताबडतोब ॲक्शन घेतली पाहिजे असं मला आवर्जून वाटतं. आणि त्यांना तसं आदेशित करण्यास आपलं सेंट्रल गव्हर्नमेंट का उशीर करतंय हा सुद्धा खोलात जाऊन विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय दबाव असतो, तुम्हाला त्यांचे काही नॉर्म्स पाळावे लागतात म्हणून तुम्ही डायरेक्ट ॲक्शन घेऊ शकत नसाल, पण कुठे ना कुठे काहीतरी ह्याच्यातनं निष्पन्न करता आलं पाहिजे. तिथला हिंदू, माझा बंधू, माझी भगिनी हे सगळे वाचले पाहिजेत. ही तळमळ त्या सेंट्रल मिनिस्ट्रीपर्यंत पोहोचवण्यासाठी हा एक प्रवीचा प्रयत्न. हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ज्या जितक्या म्हणून आपल्या हिंदू संघटना आहेत, बजरंग दल असो, संभाजी ब्रिगेड असो, संभाजी आरमार असो, जे कोणी आपल्या या हिंदू विश्व हिंदू परिषद असो, हिंदू या शब्दासाठी जे लोक रक्त सांडायला तयार आहेत, अहोरात्र घाम गाळतायत, अहोरात्र झटतायत, अशा लोकांपर्यंत या भावना पोहोचल्याच पाहिजेत. जय हिंद, जय भारत.